रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त पेणमध्ये भव्य मिरवणूक. गणपती बाप्पाचे माहेरघर म्हणून ओळख असणाऱ्या पेण शहरातून प्रभू श्री रामलल्लाच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त प्रभू श्री रामाच्या मंदिरात सकाळपासून पूजन, अभिषेक, भजन, कीर्तन, संध्याकाळी संपूर्ण पेण शहरात मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. टाळ मृदुंगाच्या ठेक्यावर भजन गात नाचत आणि डीजेच्या तालावर ठेका धरत जय श्री राम गाण्यावर संपूर्ण पेण शहर दुमदुमून गेले होते. प्रभू श्री रामाच्या मिरवणुकीत शहरात शेकडो रामभक्त सहभागी झाले होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.